श्रीजया चव्हाण.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज and hospital इथे एम आर I मशीन्सची गरज आहे. मशीन्स उपलब्ध करून देण्याबाबत प्रस्ताव शासनाला सादर झालेला आहे. हे मशीन्स केव्हापर्यंत आपल्याला उपलब्ध करून देतील? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की नांदेड इथे मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलला तीनशे विद्यार्थ्यांचं हॉस्टेल सुद्धा नव्याने तयार झालेलं आहे. हे हॉस्टेल्स केव्हापर्यंत सुरू होतील स्टुडंट्सला अकॉमोडेट करायला?
अध्यक्ष महोदय, नांदेड महाविद्यालयाची माहिती काही माझ्याकडे नाही, परंतु आम्ही धोरण घेतलेलं आहे की पी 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 तत्वाद्वारे सी टी स्कॅन आणि एम आर आय हे आपण अ, तत् धोरण आम्ही आखलेलं आहे. नागपूर झोनचं टेंडर फायनल होऊन मणिपालच्या एका संस्थेला ते निविदा मिळालेली आहे. आता राहिलेलं पुणे झोन, मुंबई झोन हा लवकरात लवकर केल्यानंतर नांदेडचं सी टी स्कॅन आणि एम आर आय मशीन हे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आमचा राहील. आता जी अ, सन्मान्य सदस्यांनी जी माहिती दिली ती माहिती मी पटलावर ठेवेल.